तमाम हिंदू मित्रांना माझा राम राम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आपण गेल्या बारा तेरा वर्षापासून शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती साजरी करीत असताना शिवजयंती साजरी कशी करावी याची अक्कलच मला एक सात आठ वर्षापूर्वी आली आणि आम्ही अकरा बारा वर्षापूर्वी करीत होतो. मग आम्ही कधी डीजे लाव, कधी बँड लाव, कधी कुठल्या अवस्थेत तर कुठल्या अवस्थेत नाचायचं ठरवायचं. पण आम्ही green and clean clean foundation joint केलं. आम्ही पोपटराव पवारांच्या तिकडे भेट द्यायला गेलो, अण्णा हजारेंकडे गेलो, मी व्यक्तिगत पेरे पेरे पाटलांकडे गेलो. आणि कमलाकर माऊली तुम्हाला सांगतो, मी त्या दिवसापासून ठरवलं की आपल्याला राजकारण करायचं नाही, समाजकारण करायचं. समाजकारण करीत असताना समाज घडण्यासाठी समाजकारण करायचं. आणि मग तेव्हापासून आपण गड किल्ल्यांची मोहीम ही पद्धती सुरू केली. आम्ही सुरुवातीला नाव दिलं गड किल्ल्यांची स्वारी. आमच्यातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता होता, त्यांनी मला फोन केला, म्हणे तात्या छत्रपतींच्या गडावर आपण जातो, स्वारी करणं म्हणजे त्यांच्यावर आक्रमण करण्यासारखं आहे, आपण ते आक्रमण नाही करत आहेत, आपण बघण्यासाठी जातो, महाराजांवर आक्रमण करण्याची आपली लायकी देखील नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी चौदाव्या वर्षी स्वतःच बोट कापून ज्या शंकराच्या पिंडीला अभिषेक रक्ताचा घातला, त्या छत्रपतींचा किल्ला पाहायला जात असताना जर आपण स्वारी म्हणू तर ती आपली लायकी नाही. आपण गड किल्ल्याची मोहीम म्हणलं पाहिजे किंवा वारी म्हणलं पाहिजे. त्या कार्यकर्त्याचं मला म्हणणं पटलं. आणि त्या दिवशी मी ठरवलं, ज्या ज्या किल्ल्यांना इतिहास आहे त्या त्या किल्ल्याचा इतिहासात इतिहास हा शिर्डीच्या मुलांना मला दाखवणं माझं जातीनं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी तुम्हाला छोट्या छोट्या सगळ्या समाजातल्या, सगळ्या तळागाळातल्या, सगळ्या वयाच्या, आता आमच्याकडे तो समोर बसलेला साठ वर्षाचा माणूस पण या ट्रिप मध्ये आहे आणि इथं बसलेला हा बारा वर्ष उभा राहा रे, बारा वर्षाचा चिमुकला सुद्धा आहे. आणि इथं बसलेला अठरा उभा राहा, अठरा वर्षाचा तरुण पण आहे आणि माझ्या वर्ष माझ्यासारखा शेहेचाळीस वर्षाचा मध्यमवयीन सुद्धा मुलगा आहे. आम्ही पहिल्यांदा गेलो माऊली रायगडाला. चार रायगडाचा इतिहास आम्ही, यापैकी कोण कोण होतं रायगडाला? कमी जण होते. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी कोण होतं? तिसऱ्या वर्षी, मागच्या वर्षी आता आपोआप थोडी थोडी जास्त वर व्हायला लागली. आणि या वर्षी कोण कोण आहे? सगळे तुम्ही. अच्छा, पहिल्या वर्षी आम्ही राजगडाला गेलो.
रायगडाला. रायगडाला गेलो माऊली आम्ही. तुम्ही पाच मिनिट मोबाईल ठेवा, आमचे किस्से आहे का घरी जाऊन हसा तुम्ही फक्त. रायगडाला गेलो, आंबेडकर नगरचा आमचा मित्र होता. गेलो, सगळं बघितलं. आम्ही गड साडेपाच सहाला बंद होतो. सहा वाजता त्या मुलाचा भाऊ म्हणतो, माझा भाऊ हरवला, सापडाना. तात्या तू कुठे? मी म्हणलं मी गडाच्या मध्यभागी आहे, तुम्ही वर या म्हणे. त्या सिक्युरिटी गार्डला आम्ही विनंती केली, साडेसहा वाजेपर्यंत आम्ही गडावर हिंडलो, ते पोरग काही सापडाना. तो रडायला लागला. त्याचा भाऊ त्याला म्हणलं तू खाली चाल, आपण एक दिवस इथं मुक्काम करू, पाहिजे तर उद्या इथून जाऊ. खाली आलो, गडी जेवण करून ताराट गाडी जाऊन झोपेला होता, कारण त्याचा असा कुच्चा मॉडेल होता का ज्याचं नाव ते. आता पहिल्याच वर्षी एक किस्सा घडला. आम्ही थांबलो जेवायला चन्नापुरी घाटामध्ये. आता एक बेवडा होता, तो त्या गाडीत खूप त्रास देत होता, म्हणून मी काय केलं, त्याला माझ्या गाडीत घेतला. आणि जेवण झाल्यानंतर गाड्या निघाल्या आणि तो माझ्या गाडीत दिसाना नाही. मी म्हणलं बसला असेल त्याच्या त्याच्या गाडीत जाऊन. आम्ही पुण्याच्या एक पन्नास किलोमीटर मागे पुढे आलो आणि त्यांनी फोन केला मला, म्हणजे भाऊ मी येतोच अजून. म्हणलं तू एक काम कर आता, तसाच घरी जाय, तू काय ट्रिपला येऊ नको. त्याच्यानंतरचा आता मी कधी गड किल्ले बघितलेले नाही, खरं सांगतो. तुम्ही जितके अंध आहेत तितका मी पण अंध आहे, आणि इथं बसलेला प्रत्येक जण अंध आहे. छत्रपतींनी वयाच्या तेहतीस वर्षामध्ये चारशे बत्तीस किल्ले जिंकले. किती? यापैकी एकाला जरी मी सांगितलेले दहा सात आठ दहा नावापैकी जर एक नाव जास्त आलं ना, बोट कापून टाकेन मी आत्ताच्या आत्ता. कोणालाच अभ्यास नाही आपल्या राजांविषयी, का ज्यांनी असा पुत्र दिला, अशी नजर दिली की महाराष्ट्राच्या उभ्या देशाला उभं करण्याचं काम महाराष्ट्राच्या ताकदीत आहे. आम्ही दरवेळेस एकेका किल्ल्याला जातो. आता मागच्या वेळेस पिंटू भाऊने किस्सा सांगितला तर थोडा अधुराच सांगितला त्यांनी, मी पूर्ण सांगतो. कुठे शेळके पाटील आले? शेळके पाटील, शेळके पाटील उभे राहा, उभे राहा, उभे राहा, तुमची चव नाही घाली, उभे राहा. माऊली किस्सा आहे का? बर तू थोडासा तुझा किस्सा सांग, मग मी पुढचा सांगतो. हा हा बर बर ठीक. मी गडाच्या बस खाली गडाच्या गडाचा वन फोर भाग चढलो असन, म्हणजे वन चौथाई, आणि हा रडत याच्यापेक्षा मोठ्या आवाजात रडत होता. ते खरे खोटा? नाही नाही, अरे आपला कार्यकर्ता आहे बाय, कार्यकर्ता धीट झाला पाहिजे, झाला पाहिजे का नाही? घडला पाहिजे का नाही? त्याला हिंमत दिली पाहिजे का नाही? त्याच्या अंगात सळसळत रक्त असलं पाहिजे का नाही? आणि ते कशाने मिळणार? गडावर गेल्यावर मिळणार आणि शरीर सौष्ठव चांगले असल्यावर मिळणार. त्याला मी म्हंटल तुझा खाली चल, मी त्याला खाली आणलं. खाली आणताना सुद्धा त्यांनी पंचवीस तीस कोलंट उड्या आणल्या, ते बी निबर निबर दगडावर आणल्या. असं एवढंच काय अमोलजी पुढे आमचे पिंटू भाऊ, अरे म्हणे मला वाणी तिनीच एकच रे, अडीच तीन लाख गेले चालेल, हेलिकॉप्टर बोलवा, मला यायचं नाही खाली. आणि मी अक्षरशः त्या गडाच्या पायथ्याला आल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांची सक्षम माफी मागितली. माझ्या डोळ्यात पाणी आलं त्यावेळेस. मी गड किल्ले बघितले नव्हते आणि मी घरूनच ठरलं, हा जाऊ यावेळेस तोरणाला जाऊ चला, आणि घरूनच आपला देह काय तुम्ही जसं आम्ही माऊलीनी नामे दोन हजार नऊ ला जसं दीडशे तिकिटावर साडा पंचेचाळीस तिकिटावर दीडशे जण अमरनाथला कन्फर्म होतीन कन्फर्म होतीन, जा रेल्वेत. रेल्वेत गेलो, पंचेचाळीस तिकीट कन्फर्म, एकशे पाच जण उभे, अडीच दिवस उभे, अडीच दिवस, तीन तास तो बसायचा, तीन तास हा बसायचा, तीन तास तो बसायचा, तीन तास, असं त्या कल्पना मांडल्या पाहिजे. आता मुख्य मुद्द्यावर येतो. सूचना मी मान्यवर गेल्यावर करेल. आपल्याला पुरंदराला जायचं का? जायचं ना, मग त्याचा इतिहास आपल्याला माहित असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली बायको सईबाई, संभाजी महाराजा पोटात असताना ते तोरणावर होत्या आयुसाहेब, आणि त्या असताना त्या प्रसूती झाल्या आणि प्रसूतीच्या वेदना त्यांना गेल्या सहा महिने राहिल्या. संभाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर सईबाईंचा सहा महिन्यानंतर मृत्यू झाला, तो पुरंदरावर झाला. जो पुत्र जन्माला दिला, आता बलिदान मास चालू आहे दहा मार्च पासून. तुम्हाला माहिती आहे बलिदान मास काय? माझ्या राजाला चाळीस दिवस तोडलं गेलं, त्याचं नाव आहे संभाजी महाराज.
एक दिवस त्याचं एक बोट काढला जायचा हाताचं, दुसऱ्या दिवशी दुसरं, तिसऱ्या दिवशी तिसरं, चौथ्या दिवशी चौथं आणि पाचव्या दिवशी पाचवं, असे वीस बोट तोडायला वीस दिवस लावले. पाय तोडायला गुडघ्याच्या खाली एक दिवस, त्याच्या खाली एक दिवस, असं करून करून महाराजांचं फक्त एवढं शरीर ठेवलं त्यांनी. नंतर एका दिवशी डोळ्यात एक सळई, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या डोळ्यात एक सळई. त्याच्यानंतर नाही भागलं, पाणी गरम करायचं, उकळत्या कढाईतून काढायचं, महाराजांच्या अंगावर टाकायचं आणि आलेला फोड महाराजांचा सालून काढायचा. त्यासाठी त्या गडाचं नाव आहे, काय नाव आहे? पुरंदर. हा पुरंदराचा इतिहास आहे. माझ्या राजाला ज्या गड किल्ल्याने जन्म दिला, हुंकारी ताकद दिली, त्या मातीचं दर्शन घ्यायला आपण जाणार आहोत. ती माती कपाळी लावून येणार आहोत. आणि मी विश्वास ठेवतो, तुम्ही नाही काही तर एकदा तरी आयुष्यात चांगलं काम करायचं निर्धार करा. गाव गुंडाड्या सोडा, चांगले वळण धरा, आयुष्यात चांगली माणसं घडवण्याची सातत्याने प्रयत्न करा आणि एकच शपथ घेऊन सांगा का मी संभाजी महाराजांसारखा वागायला शिकल. संभाजी महाराजांची तलवार होती बत्तीस किलोची. आता आमचा तरुण मित्राची पूर्ण शरीराचं वजन आहे बत्तीस किलो, आहे का नाही? शेळके झाले <laughs> असं माझ्याचा भाग सोडा. संभाजी महाराजांचा एका वेळेस जेवणाला सात बाजरीच्या भाकरी आणि एक बादली दूध लागायचं. संभाजी महाराजांना सात ग्रंथ त्यांनी वयाच्या पंधरा वर्षाच्या आत लिहिले. काही भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. अभ्यासात ते पारंगत होते. युद्धनीतीमध्ये त्यांच्या एवढे युद्ध कोणीच केले नाही. मरता मरता मेला राजा, पण कधी झुकला नाही. म्हणून अठरा पगड जातींना घेऊन जाणाऱ्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या मत मावळ्यामध्ये म्हटलं जातं, मराठा है कटेंगा लेकिन. एकदा परत एकदा एकदा परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी संभाजी महाराज की.
आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, गड किल्ल्याच्या मोहिमेसाठी जात असणारे तुमच्यासारखे सर्व शिवभक्त, तात्यांचं हे पाचवं वर्ष आहे गड किल्ल्यांच्या मोहिमेसाठी. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज फक्त घोड्यावर बसलेले आणि हातात तलवार घेतलेली दिसत असेल, परंतु तात्याने जी मोहीम सुरू केली या मोहिमेद्वारे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला समजून घ्यायला अतिशय सोपे होतील. जेव्हा आपण गडावर जातो तात्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे. या बारा वर्षाच्या मुलापासून छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ल्यांचे संस्कार आपल्यावर झाले पाहिजे. सध्या आपल्यावर शिर्डीमध्ये संस्कार होते गावठी कट्ट्याचे, गुटक्याचे, दारूचे, मारामारीचे, त्यापासून लांब नेण्याचं, त्यापासून विचार बदलण्याची ही जी मोहीम तात्याने सुरू केली त्याला शिवसेनेच्या वतीने, माझ्या व्यक्तिगत वतीने मी शुभेच्छा देतो. तुम्ही गडावर जाऊन काय करणार आहात? गडावर गेले, गडावर हसले, खिदळले, नाचले, आरडाओरडा केला, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणले, जय भवानी, जय शिवाजी म्हणले, खाली उतरून आले. याच्याने तुमच्या जीवनात काही परिवर्तन होणार नाही. तुम्ही गेले गेल्या पहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या किल्ल्यांवर पावलं पडले, जसे शिर्डीला आलेले साई भक्त या शिर्डीची माती डोक्याला लावतात, तसं तुम्ही गडावर चढण्यापूर्वी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय या भूमीला लागले त्या भूमीचं दर्शन घ्या. आणि तुम्हाला खरोखर सांगतो, त्या मातीमध्ये प्रेरणा आहे. त्या मातीला स्पर्श केल्यानंतर तुम्हाला एक थरार जाणवेल की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती केली, आपल्या सर्वांना या भूमीमध्ये जन्म घ्यायला भेटला, आपल्यासारखे भाग्यवंत आपण आहोत. छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असेल तर पहिले गड कोट किल्ले पाहिले पाहिजे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजे. पूर्वी आम्हाला पुस्तकं वाचावं लागायचे, छत्रपती शिवाजी महाराज कादंबऱ्या वाचावं लागायच्या. आता अतिशय सोपं काम झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक चित्रपट आता येत आहेत, त्यामध्ये चित्रपटाचा भाग थोडासा सोडला तर बहुतेक गोष्ट अतिशय रिअल असतात, खऱ्या असतात. मध्येच आपण तानाजी चित्रपट बघितला अजय देवगणांचा, अतिशय सुंदर असा चित्रपट त्यांनी बनवला आणि त्याच्यामधून आपल्याला सगळ्यांना प्रेरणा घेता आली पाहिजे. आमचे दत्ता भाऊ म्हटले की आम्ही वर गेलो, खाली उतरलो, रडलो. तुम्ही विचार करा की जर आपण छत्रपतींच्या किल्ल्यावर चढायला उतरायला रडत असेल तर आपल्यासारखं दुर्दैव आपलं नाही. या वयात जर माणसं रडत असेल, पिंटू भाऊचं वय फार कमी आहे, माझ्यासारखा माणूस एकोणपन्नास वर्ष वय आहे माझं, मी जर जात असलो, रडलो असलो, थकलो असतो, मी अनेक गड किल्ले पाहिले, अनेक गड किल्ल्यांवर गेलो, छत्रपती शिवाजी महाराज समाधीला जाऊन डोकं टेकवलो, पण मी कधी रडलो नाही. परंतु तुम्ही जर चांगल्या गोष्टी अंगीकारल्या, अनेक ठिकाणी चढायच्या गोष्टी जर थोड्या कमी केल्या तर गड किल्ले आपल्याला सुख व्यवस्थित चढता येतील. आपण वेगवेगळ्या बिल्डिंगवर चढतो, अनेक ठिकाणी जातो, तर ते न करता आपण जर व्यायामाकडे लक्ष दिलं, आता तुमचं वय चांगलं आहे, तुम्ही रडायच्या गोष्टी यांना सांगू नका, लढायच्या सांगा. मी रडलो म्हणजे निम्म्या अर्धे पोरी आपले पाहिजे, किल्ल्यावर जाऊन आपण रडलो रडलो पाहिजे. तर मित्रांनो, घाबरायचं काम नाही. मी शेळक्यांचं खास कौतुक करतो. शेळके जर मागच्या वर्षी रडले आणि पुन्हा या मोहिमेत सहभागी झाले, मला त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं की ते हिंमत हारले नाही. त्यांनी सांगितलं मागच्या मागच्या वेळेस जरी मी पराजित झालो असलो तर या वेळेस ते निश्चित जिंकले जिंकलेले असतील. आपण अतिशय चांगलं काम केलंय.
हिंदू धर्मात जन्माला आलं की काशीला जावं लागतं, मुस्लिम धर्मात जन्माला आलं का मत मक्का मदिनेला जावं लागतं, ख्रिश्चन धर्मात जन्माला आलं का वेकंटन सिटीला जावं लागतं. तसं महाराष्ट्रात जन्माला आलं तर आपल्याला रायगडावर जावं लागतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडावं लागतं. महाराष्ट्रात महाराष्ट्रात जन्माला येऊन जो माणूस रायगडावर जात नाही तो या महाराष्ट्राच्या भूमीत राहण्याचा लायकीचा नसतो. जो छत्रपती शिवाजी महाराजांचा घरात फोटो लावत नसेल तो या भूमीत राहण्याचा लायक नसतो. ज्या महाराजांनी अनंत उपकार आपल्यावर केले, छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर लढायाच केल्या, गड किल्ले जिंकले असं काही नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्ही आजही गेले कोकणामध्ये सरस्वती नदीवर छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेला आजही पूल जिवंत आहे, त्या पुलावरून आजही वाहतूक सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले बंधारे आजही जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर बांधलेले जे तळे आहे ते तळे आजही जिवंत आहे. प्लास्टिक नव्हतं, काही नव्हतं, बिगर लिकेजचे तळे आजही जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गेलेली पाईप सिस्टीम आजही रायगडावर जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी माईक सिस्टीम सुरू केली ती आजही रायगडावर जिवंत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की तुम्ही बारकाईने निरीक्षण करा, तुमची शक्ती त्या निरीक्षणावर घालवा. मी तात्याला विनंती, तात्या ऐकू रे, तात्या गेल्यानंतर गाईड बरोबर घ्या. तुम्ही गाईड बरोबर घेतल्यानंतर तुम्हाला समजेल. आम्ही रायगडावर असं तुमच्यासारखे जमून गेलो आणि रायगडावर गेल्यानंतर आम्हाला गाईडने समजून सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शौचालय बांधलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी संडास बांधलं. अनेक माझ्या बरोबरचे काही मित्र होते, हसायला लागले की छत्रपती शिवाजी महाराजांनी संडास बांधलं. तुम्ही रायगडावर जर गेले तर राण्यांचे जे आठ माल आहे त्या आठी मालामध्ये शौचालयाची व्यवस्था आहे साडेतीनशे वर्षापूर्वी. आता जे लोक वाचन करतात, ज्यांची बौद्धिक पातळी थोडी जास्त आहे, त्या सगळ्यांना असं वाटतं की शौचालयाचा शोध इंग्रजांनी लावला. इंग्रज येण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी शौचालय बांधलं. कमोड जे आहे, जे आपण इंग्रजांच्या नावाने खपवतो, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं. महाराजांची दूरदृष्टी इतकी चांगली होती. आता आपण पिंपळ रोड पाहिला तर नऊ मीटर दिसतो, पालखी रोड पाहिला तर नऊ मीटर दिसतो. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर गेले तुम्हाला बाजारपेठेचा रस्ता नऊ मीटरचा दिसेल. आता आपण फुटपाथच्या खाली गटर केली आहे, गटरीतून पाणी वाहून जातं पावसाचं. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची बाजारपेठ पहा, त्या बाजारपेठेच्या खालून अंडरग्राऊंड पाईपलाईन आहे आणि ते पाणी एका विशिष्ट भागात जातं, त्या भागात तळे साचतं आणि ते पुन्हा वापरात आणलं जातं, पुनर्वापर सुद्धा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांना बैलजोडी दिली, शेतकऱ्यांना बी बियाणं दिलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. इतका चांगला राजा या भूमीवर पुन्हा होणार नाही, होणे नाही. इतकं चांगलं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्यासाठी तुमच्या शरीराचा व्यायाम व्हावा, तुम्हाला या टीव्ही पासून लांब न्यावं, मोबाईल पासून लांब न्यावं, तुम्हाला अभ्यासातून विरंगुळा मिळावं याचा तात्याचा उद्देश नाही. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज समजून सांगण्यासाठी न्यायचं. संभाजी महाराजांच्या ज्या जन्म झाला त्या किल्ल्यावर तुम्ही जातात, संभाजी महाराज समजून घेताना छत्रप छत्रपती संभाजी महाराजांना आठ भाषा अवगत, इंग्रजी सह इंग्रजी, फ्रेंच, हिंदी, उर्दू, मराठी, इंग्लिश, हिंदी अशा आठ प्रकारच्या भाषा संभाजी महाराजांना येत होत्या. तर त्यापैकी आपण दोन तीन तरी शिकलो. छत्रपती शिवाजी महाराज शंभर टक्के तुम्हाला मला कोणालाही शक्य नाही अंगीकरणं, परंतु आपण थोडं तरी शिवाजी महाराज घेऊ शकतो. मी तुम्हाला सगळ्यांना यासाठी शुभेच्छा देईन. आपण माझ्या छोट्या छोट्या मैत्रिणी पण या ठिकाणी उपस्थित आहे. <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj लढायला शिकवलं, अन्यायाच्या विरुद्ध लढायला शिकवलं, कोणाचा द्वेष करायला शिकवलं नाही, कोणत्या जातीचा धर्माचा द्वेष केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना बरोबर घेऊन चालले. तसंच आपण गड किल्ल्यावर गेले तर छत्रपती शिवाजी महाराजांची माती जेव्हा डोक्याला लावतो त्यांचे विचार सुद्धा आपल्या डोक्यात घ्यावे अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.